मनुस्मृती जाळण्याच्या कार्यक्रमात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पाडला. त्यांच्याबरोबर असलेल्या बहुतेक कार्यकर्त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडला आणि अक्षम्य असा अपराध केला, ज्या अपराधाला माफी देऊ शकत नाही. फोटो पाडल्यानंतर जितेंद्र आव्हाड म्हणतात की माझ्याकडनं अनावधानाने चूक झाली. जितेंद्र आव्हाड हे जबाबदार नेते आहेत, राज्याचे मंत्री राहिलेले आहेत. ते काही पिते बच्चे नाही, ते काही लहान बाळ नाही की ज्यांच्या हातानं चुकून फोटो पाडला जाईल. जितेंद्र आव्हाड म्हणतात की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे बाप आहे, पण माझ्या मते कालपर्यंत जितेंद्र आव्हाड शरद पवार माझा बाप आहे असं ओरडून ओरडून अख्ख्या समाजाला सांगत होते. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्यानंतर जेव्हा आंबेडकरी जनता संतप्त व्हायला लागली त्यावेळेस ते म्हणाले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाप आहे. जितेंद्र आव्हाड म्हणतात की मला फाशी द्या. आम्ही म्हणतो या गुन्ह्याला फाशी देता येत नाही आणि फाशी द्यायची का नाही याचा अधिकार संसदीय लोकशाहीमध्ये न्यायालयाला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. जितेंद्र आव्हाड यांना जर वाटत असेल आपल्या हाताने चूक झाली आणि त्याचं जर प्रायश्चित्त घ्यायचं असेल तर त्यांनी पोलिसांना शरण गेलं पाहिजे. जितेंद्र आव्हाड हे आंबेडकरवादी आहेत, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात. त्यांच्या हाताने अनावधानाने चूक झाली, ते हे प्रकरण आपण सोडून द्या असे म्हणणारे तथाकथित बरेचसे नेते आणि कार्यकर्ते हे माझ्या जातीमध्ये जन्माला आले याची मला लाज वाटते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी मी स्वतः जाळून घेतलं, माझ्या पाठोपाठ नऊ लो जणांनी बलिदान दिलं, हजारो लोकांनी कारावास भोगला, हजारो लोकांनी आपल्या आयुष्याची आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि आमची पिढी हयात असताना ज्यांनी आणि ज्यांच्या घरच्यांनी कधीही बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी साधा मोर्चा काढला नाही, बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं नाही, ते लोक आज जितेंद्र आव्हाड यांची बाजू घेऊन झालं गेलं विसरून जा असं सांगायला लागले. त्या सर्व लोकांची मला कीव वाटते.
जितेंद्र आव्हाड यांना आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीनं सांगू इच्छितो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान आज फक्त आमचा श्वास आहे, हीच आमची अस्मिता आहे. बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आमचं जीवन आहे. आणि तुम्ही जर त्यांचा फोटो पाडत असाल तर तुमच्या या अनावधानाने हो नाही तर जाणीवपूर्वक हो, या चुकीला आम्ही माफी देऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तुम्ही म्हणता माझ्या हाताने चूक झाली, मला फाशी द्या. तुम्हाला फाशी द्यायची गरज नाही. तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्ही सरळ जावा आणि पोलीस चौकीत जाऊन स्वतःला शरण जावा. आणि महाराष्ट्र विकास आघाडीच्या सर्व नेत्यांना माझं स्पष्टपणे हा जबाब आहे, विचारणा आहे की जितेंद्र आव्हाडांच्या या चुकीचं तुम्ही समर्थन करताय का? या लोकसभा निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादीच्या नऊ उमेदवारांना पाठिंबा दिला, ही आमची चूक झाली का? मनुस्मृतीला कालही आंबेडकरी समाजाचा विरोध होता, उद्याही आंबेडकरी समाजाचा विरोध असेल. पण जितेंद्र आव्हाडांनी जे चूक जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडला त्याला आम्ही माफी कदापि माफी देऊ शकत नाही. कायदा त्यांना काय असेल ते शिक्षा देईल. आणि जर जितेंद्र आव्हाडांना वाटत असेल की माझ्या हाताने चूक झाली तर त्यांनी पोलीस चौकीत जावं, सरेंडर व्हावं आणि बाहेर आल्यावर चैत्यभूमीच्या समोर जाऊन बाबासाहेबांना नतमस्तक व्हायला येणाऱ्या आंबेडकरवादी जनतेचे जोडे पुसावेत आणि स्वतःचं तोंड जोडून जोडून घ्यावं. हा आंबेडकरी जनता कायदा हातात घेत नाही, पण आंबेडकरी जनतेने काल जो तळतळाट केला तो तळतळाट जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या बचावासाठी पुढे आलेल्या सर्वच दलित आणि दलितेतर लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही. हा आंबेडकरवाद्यांचा तळतळाट आहे. जितेंद्र आव्हाडांनी प्रायश्चित्त घ्यावं. जय भीम.